स्वामींच्या तारक मंत्राचा जप तुम्ही सुद्धा करता का? मग हा मंत्र जप करत असताना एक उपाय आवर्जून करा. कोणता? चला एका मिनिटात जाणून घेऊया. जेव्हा तुम्ही बसून तारक मंत्र जप करता तेव्हा आपण एक आपल्या समोर तांब्याचा ग्लास किंवा वाटी भरून पाणी ठेवावं. त्यानंतर देवासमोर बसून 11 वेळा किमान तारक मंत्र म्हणावा. आपल्याला शक्य असेल तर जास्तीत जास्त वेळा सुद्धा हा मंत्र जप करू शकता, पण तो जप आपण मनापासून करावा आणि श्रद्धा ठेवावी, स्वामींचं स्मरण करावं. हा जप झाल्यानंतर आपण हे पाणी पिऊन घ्यावं. तसेच ते पाणी आपण घरातील सदस्यांना देखील द्यावं. उरलेलं पाणी आपल्या घरातील कोपऱ्यांमध्ये शिंपडावं, जेणेकरून आपल्या घरातील जे काही वास्तुदोष असतील ते सर्व वास्तुदोष दूर होतील आणि सर्व घरातील समस्या, आजारपण सुद्धा दूर होण्यास नक्कीच मदत मिळेल. यापुढे जेव्हाही तुम्ही तारक मंत्र म्हणाल तेव्हा हा उपाय नक्की लक्षात ठेवा. तारक मंत्राच्या जपानं स्वामींचे तुम्हाला काही खास अनुभव आलेत का? कमेंट करून नक्की शेअर करा.